माणुसकी अजूनही जीवंत आहे. सांगलीतील युवकाचा स्तुत्य उपक्रम. सांगली. आज एक एकसी एकविसाव्या शतकात माणूस माणसापासून दूर जात आहे. या धावपळीच्या युगात आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी आपुलकीचे दोन शब्द बोलण्यासाठी वेळ नाही. तिथंच सांगलीतील हुसेन विजापुरे यांच्यासारखी जिवाळीची माणसं आधार देण्यासाठी उभी राहतात. फक्त उभीच राहत नाहीत, तर इतरांना उभेही करतात. रमजानच्या पवित्र महिन्यात माणुसकीचे बीज पेरण्याचा प्रामाणिक प्रयत्न हुसेन विजापुरे यांनी केला आहे. त्यांनी सांगलीच्या शासकीय रुग्णालयातील एका गरजू व्यक्तीला व्हीलचेअर भेट स्वरूपात दिली. रमजानच्या पवित्र महिन्यात पुण्यकर्म म्हणून दिलेली सेवा कौतुकास्पद असल्याची भावना अनेकांनी बोलून दाखवली. चेतक नाना कांबळे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी सांगली सिव्हिलचे उपाधिष्ठाता माननीय हंकारे, वैद्यकीय अधीक्षक माननीय देवकारे, तसेच R M O Gavai, doctor Prabhakar, सामाजिक कार्यकर्ते ओंकार कांबळे, राहुल कामरा, निखिल कांबळे, आशिष सदामस्त आदी उपस्थित होते. हुसेन विजापूर यांनी माणुसकीच्या नात्याने केलेले सेवेचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.